हे बघ, डायरेक्ट लडाखमध्ये आलो. So hello guys, welcome to the Vrushabh Patil Vlogs. या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. कारण की हा जो व्लॉग आहे ना आजचा भाई, म्हणजे moto vlog plus food vlog आहे. फूड व्लॉगमध्ये आज आम्ही पेण कासमालमध्ये आलो, तर तिथं आम्ही आज मच्छी तयार करणार आहोत. त्याचे शॉर्ट्स तर तुम्हाला बघायलाच भेटतील. आणि जो व्ह्यू पॉईंट आहे ना आजचा, तो कासमालमधून म्हणजे जो बघायला भेटतोय ना, एक साईडला आमची मच्छी बनवण्यात आली ना, एक साईडला भाई हा व्ह्यू आहे. हा व्ह्यू एन्जॉय करायचा भाई दिवसभर, म्हणजे जोपर्यंत जोपर्यंत मच्छी नाही ना संपत तोपर्यंत हा व्ह्यू आपल्याला एन्जॉय करायचा आहे. आणि तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी बघायला पण भेटतील, जे काही व्ह्यूज पॉईंट असणार आहेत जाता येताना, पुन्हा इथला जो वेदर, नेचर सगळं तुम्हाला भेटणार आहे. फक्त स्टे ट्यून, पूर्ण ब्लॉग बघा. आवडलास तर नक्कीच सांगा कसं आहे, आणि तुम्ही पण इकडे येऊन अशा काहीतरी गोष्टी ट्राय करत जा, एवढंच म्हणणं आहे. स्फोट झाला मग, वा.
किती चाळीस परत गेलो
तेल दे.
तेलाची डबकी काय बघ त्या, आणि हे ना किती पाहिजे तेवढं तेल तव तू बस होईल एवढा.
बस.
कॅमेराचा ऍक्शन खूप भारी आहे, तेवढे आले.
त्याला बोल ना, जाताना आम्ही तुला घेऊन जातो घरी.
अरे फायनली माझ्या स्वतःच्या कष्टाने आता मी गडगडे बोंबील बनवले नाही, खातोय. हे बघ क्वालिटी, बघ क्वालिटी आहे. मी मास्टर शेफ बनू शकतो, होईल क्वालिटी आहे माझ्यात. म्हणजे आता माझे ट्रेनर आहेत, याला ट्रेनिंग देतो मी सध्या, कसा काय बनवायचा. जे ट्रेनर मी मला सगळं पाठी ठेवावं लागतं ना, विषय आता आहे. शिष्य नंबर दोन भाई, हा दुसरा शिष्य आपला. क्वालिटी दर्जाचं काम मीच करतो म्हणजे. आणि इकडे एक मी ट्रेनर ठेवला इकडे सध्या, त्याला फलक आला, फलक कशी कापायची ते त्याला शिकवायला घेतला सध्या. सध्या तो ड्राय फ्रुट्स वगैरे त्याच्यामध्ये त्याला हे केलं मी. फ्रुट्स म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रकारचे ज्यूस तो भरून देणार. बायसेप बघा, बायसेप कशी आहे क्वालिटी का नाही, नस दिसते का बायसेपवरती? क्वालिटी दर्जाचा आहे बायसेप. थोडा आपला कमी आला थोडा, नाही क्वालिटी उतरले, होईल लवकर होईल, कमबॅक करू आपण परत. भाई फायनली म्हणजे हे होईल तर होईल भाई, पण काकडी तर महत्वाची आहे.
रवा आहे का तो? रवा लावून टाक.
तिच्या गावात दर पक्का जड आहे.
काय बोलता भाऊ?
मग कसं आहे सांग,
अरे कडक फोटो काढायचा.
क्वालिटी सांग, कडक आहे ना भाई. म्हणजे
हे भारी झाले.
ॲक्च्युअली मला इज्जत आहे, माझ्या मुलं हे सगळं शिकलं जातं बनवायला.
तेल काढ आहे
कसं आहे क्वालिटी दर्जाचा माणूस आहे मी, फक्त सांगत नाही कधी कोणाला, गर्व नाही करायचा. ओ भाई, ओ ये कम ऑन गाईज भाई, क्वालिटी आणि क्वांटिटी फक्त आपल्या Vrushabh Patil Vlogs मध्येच तुम्हाला बघायला भेटतील. तर नक्कीच आवडीने तुम्ही हे व्ह्यूज बघा, व्ह्यूज काय बोलतात भाई, Raisi on top with Bisleri सुरमई.
व्हिडिओ बघा. साधा काम नाही
असं पेमेंट झालं ना आता, तर सध्या जोर जास्त आहे, पैसे संपले ना आमचे, का परत मग आम्ही येणार.
तो दाखव.
आणि हा दुसरा व्ह्यू, सेकंड व्ह्यू पॉईंट.
Mid day.
आता यार लगे, परत राहिलं का?
हे तेल काढ, तेल.
इतना क्या करोगे पैसे का? सत्तर रुपये वेस्ट,
डायरेक्ट टाकू नको, पहिले प्रॉपर हातात.
पंचवीस टक्के.
पंचवीस टक्के चार्जिंग आहे आमची. चालू आहे.
का रे एवढी कुठं चालून आलं की फक्त पेट भरून
आईला सांगायला लागलं फक्त.
Top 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 notch. आणि हा इथं विथ विथ क्वालिटी काम.
द्या लागेल द्या.
लगेच लगेच असं काढ बाजूला, हा तू काढणार आम्ही घेणार. तू पण खा हो, तू पण खा.
आणि तुला तुझ्या त्या तुकड्या
तुला शिकवलाय मान्य करतो, पण कसं आहे थोडासा तू पण खात जा.
दया वाट लावत
कॉम्बिनेशन. आणि असा मच्छीची तुकडी.
तो आला जिरा थोडा चांगला आला माकडं मस्त रे.
हा ट्राय करा. सो मित्रांनो, आपला फायनली पॅकअप झालाय आणि आता परतीचा प्रवास with helmet, with one, with two. आयच्या हा बायलेच रे, हा नाहीच निघाला. आणि एक तीस चौथा. आणि हा इकडं वॉटरफॉल. आणि फायनली आपला प्रवास परतीचा प्रवास चालू आहे. आणि बाय बाय. नक्कीच व्हिडिओला एन्जॉय करा जेवढं ना, आणि नक्कीच जर्नी कशी झाली ते सांग. तर फायनली आपण आपल्या पार्किंग स्लॉटमध्ये अशी गाडी लपवून ठेवलेली आहे आपण. आणि तिकडून पब्लिक येते, तिकडं पण आहे आणि इकडं पण आहे, दोन्हीकडं पार्किंग स्लॉट आहेत. आणि नक्कीच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओ पहा, तुम्हाला एन्जॉय भेटेल, प्रत्येक गोष्टीचा अनुभव भेटेल की भाई कसं आम्ही कशा प्रकारे
Left left left
right
left left, right कुठं काय तुम्ही वाट लावाल.
हे असतं ना.
कापूरच्या ह्याच्यात साखर आहे आणि ती सगळी ओतलेली आहे. वत वत सगळी
हे किती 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 पर्सेंट आणलेली
कमीच पडत एवढ्या कोपा टाकलं.
त्याला आवडते बरोबर, काय पण बोल.
मग तुला सांगते काय मी.
आणि आता आपण घरी परतीचा प्रवास करतो. So thanks for the watching this vlog. आवडल्यास नक्कीच अं, सांगा कसं होतं व्लॉग, एवढंच आहे. ठीक आहे, जे नवीन आहेत त्यांचं welcome या व्लॉग्समध्ये. Okay, so bye.